कशाने झाले साहेब हे?
आता हे सगळ्यांनी लक्ष ठेवा. ही तणनाशक मारलं की हे बघा, हे असं बटरल्यासारखं होतं. की तुमच्याकडे काय शब्द ह्याला म्हणा, बटरल्यासारखं ना, हे तणनाशकाचा परिणाम.
हां, ब बरोबर. होय होय.
हे दिसतेत का शिरा ओपन झाले बघा, हे हे तणनाशकाचा परिणाम.
आणि त्यातलं त्यात two four D.
Two four D two four D इथून पाचशे फुटापर्यंत असेल, दीड किलोमीटर पर्यंत
काय नाही, दीड किलोमीटरवर जात आहे.
काल मारला इथं.
म्हणलं तर काय टू फोर डी तुम्ही म्हणाय पाहिजे होतं त्यांना
हां, आता म्हणून चालत नाही होतं काय.
नाही सांगायचं आपलं कसं
सांगायचं, म्हणजे आपला प्लॉट आहे आता, आता काहीच करू शकत नाही.
त्यांना माहीत नसलं हे असं होतंय बाबा, आणि जर असं
आता एवढं सगळं खराब झालेलं आहे, हे आता काय करायचं सांग. हे लॉकच झालेत आता. हे हे काय टू फोर डीचाच इफेक्ट डेव्हलप व्हायला एक महिना जातो.
ते परत डेव्हलप एक महिना पाहिजे, एक महिना हे परत
आता पानं अशी सगळी आली का, हे प्रकाश क्रियामार्फत जे चालते आपलं, जे ह्याचा स्वतःचा अन्न स्वतः तयार करत ते थांबलं गेलं जाते. आणि मग परत ह्याचं फळ पण का असं लांबडं पडणार, कोयची आली का लांबडं पडणार आहे.
लांब लांब
वास आलाय अजून.
होय, वाशाला.
हम्म.
कोयतेचा वास आहे.
आणि किती थोडा आहे का
दुसरा तोडा आता.
हाय कसं काय घेतलं हा उचललं गेलं कसं काय?
काय म्हणलं?
हे धोतरच जात आहे का हे?
हा, हे धोतर पण.
धोतरच आहे साहेब.
धोतरच आहे का?
हां,
हा,
काय ह्याच्यात काय बघितलं आता तुम्ही, काय ह्याच्यात आणि त्यात काय फरक वाटतोय काय?
बरंच आहे.
म्हणजे हे काय बरं आहे का?
नाही नाही, ह्याच्यात व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणारच आणि मग ह्या म्हणजे कांडे टाकणार त्याच्यावर
कान टाकते जास्त.
हो, पांढरी माशी किती पळते
हो म्हणजे धोत्रामुळे रोडला
ह्याला नाही का वापरत आपलं?
थांब की रे शिवा, थांब की
होय, वापरतोय. उंची बोलायला
ए गाडी जाते की? हा मळ्यात मळ्यात
सेटिंग आहे पण मग उचललं कसं काय गेलं?
उंची पहिला गेलं आम्ही नंतर आले.
नंतर ना साहेब, न-
उंची
नंतर
उंची
गेल्यानंतर हिने आले.
आलाय का?
हा, नंतर आम्ही म्हटलंय तुम्हाला.
गेल्यानंतर तुमच्याकडे आले.
तरी म्हणलं का
पहिल्यापासून दोन तीन काट्या मारल्याच आणि मग
नंतर ना.
हम्म वाट तोडल्यावर मग आल्या हो.
लय पळाले नंतर.
हॅलो, माल लागलाय आता, मालच काय नाही वरच.
मार
पण मी तर नाशिकाला तुम्ही थांबवायला पाहिजे होतो.
ते स्टिमिनम पॉवर आणि नॅनो युरिया आणि तेरा तेरा आणि सिक्स बी आणि I B six B आणि जी
नुकसान आता तुम्ही तिकडच्या काहीतरी सऱ्या खुरपून दिल्या असत्या इकडच्या चालत होत, पण तरी पण नाही, टोपोरडी असल्या खुरपून द्या ना काय बी करा, तो प्लॉटच ना मारायला पाहिजे.
होय, काल मारलंय माहिती नाही मला.
तेरा तेरा
पांढरून मारलाय मग साहेब
हम्म.
सांगशील का नाही काय?
या उसात मारलंय या जवळच्या
हा, अर्धा लिटर सिक्स मिनिमम पॉवर
ह्या
पलीकडे
आणि एक
या या या
मारले.
अर्धा ते
या समोरच्या बारक्या
आता बघा मी काय म्हणतोय बरं का, आता काय होतंय बघा.
नॅनो युरिया जी आणि ते चकार दे.
हम्म.
आता परत मी मला फोटो टाका किंवा इथं कुणाला तर विचारा कसं कसं ह्याच्यावर लय जर इफेक्ट झाला तर बिंदास्त थांबलेलं बरं. एक महिना परत गॅप पडणार आणि तिथून पुढं आहे याचं उत्पन्न घ्यायचं आणि थांबलेलं बरं. नाही इलाज आहे त्याला. एकतर मारूच द्यायला ना पाहिजे होतं किंवा रिक्वेस्ट करायला पाहिजे होती. मग आता ही उद्या दाखवणार, तरी पाऊस पडलाय म्हणून बरं आहे, तेवढं तरी प्लस पॉईंट मिळाला. सगळीकडे असंच आहे.
पूर्ण प्लॉट असतो सगळा ऊस मारला इकडे बरं.
किती किती आहे क्षेत्र
अर्धा एकर आहे.
आता? किती तू तू किती झालाय?
दुसरा तोडा आत्ता.
किती पहिला किती झाला?
पहिला बाराशे किलो निघलाय.
खरंच
इथं ह्या भागात तणनाशक मारू नका असं कोणाला म्हणून चालत नाही. त्याची हायसीड बरं, भाव असला तरी कोणी मा- तिला पुढील मारणार तुम्ही थांबत नाही.
नाही खरं हे भाऊ आहे स्वतः सांगितलं थांबला असता का? थांबला असता की.
आता ह्या पलीकडे मारले, पण काल मारले
हॅलो, हा जा.
आता
म्हणजे कोणाच कोणाला
ते
चारही बाजून झाले
सांगणं अडचण आहे.
तर ते तर वाऱ्या तोंडावरच आहे.
हा, म्हणजे सांगणं
ते तर वारे
हा हे ऑटो बंद केलास काय?
कोणाचं चिरून काय झालं इथं सांगणं अवघड झाले आणि सांगून मी ऐकत बी नाही.
सांगते बरोबर आहे साहेब. काय होते, आमचं रोजचं
ऑटो बंद कर म्हणून दादाला सांग.
त्यामुळं
मावसदार आणि त्यांचं कायमचं इकडे ऊस असतात, त्यामुळे त्यांनी म्हणतात तुमचं रोजचं
नको पाऊस आला तर
तिने म्हणजे आता आम्ही काय तुझं भांगलं तर का तुझं काय काय बी करत बसते असं मग म्हणण्याचा
आहे. हा, असं
जाते की आणि ब-
उद्देश आहे.
आमच्याकडे लय होतं हे प्रमाण, जास्त आहे हे प्रमाण.
नुसतं बटनावर चालू करून जा.
इथं म्हणजे हसणार ना सगळीकडे वैशिष्ट्य असं आहे आणि सांगत की नाहीत काय काय मारले हे सांगत नाही, क्लिअर सांगतो.
आता काय करणार? आणि लाईट नाही गेली तर रात्री लाईट नव्हती.
हो, तणनाशक
आता ते
मग मग हे करून जा, बंद करून जा सगळी मोटर पाणी लागत नाही.
मारलं आणि जर नेट पॅक केलं असलं तरी पण परिणाम करतो.
हे येणार काहीच.
तेच
येते काल
टू फोर्टी वासाना शेवटी.
तुमच्या नाकाला जिथं वास येतोय त्याचा तिथंपर्यंत त्याचा इफेक्ट आहे.
काल कोणत्या ह्याच्यात हिरकुडीमध्ये स्वतःच आहे, पॉली हाऊस आहे, आतमध्ये मिरची आहे आणि साईडला तिने मारले आणि साईडला कर्टन सुद्धा पॅक करून घेतलं पॉली हाऊस असून आणि आतमध्ये सगळं बटन. आणि मला फोटो आले की मी म्हणलं त्यांना नाशक मारले मारले की तिने अगोदर काय होते म्हणून लय कन्फ्युजन होती. मी म्हणलं त्यांना नाशक मारले त्याचा इफेक्ट होत. म्हणजे आम्ही बाहेर मारले, आम्ही का आत मारले का म्हणून मी म्हणलं बाहेरच मारलेलं झाले, तू पोरणी मारले का तर होय.
हम्म, हम्म.
मग झालं. म्हणजे त्यांना माहित नव्हतं की
साहेब साहेब आमच्यात का नाही खाल्लं तर एक्सेल मिरा मारतात, ते चालते काय तसं
आता मागच्या आठवड्यात ह्या प्लॉटला मारले,
मिरा एकाहत्तर साहेब.
हा ते चालतं की खालून इथून चालतं, से
मिरा एकाहत्तर
जवळजवळ वापरले.
पॉवर फेरीवर चालतं काय
ते पण शक्यतो काय माहिती आहे काय, उगाच काय एक आ- आठ दहा गाडी लागतात म्हणून ते करत
हा
हे चालू व्हायच्या आधीच इथं मारलं ह्या वरल्या प्लॉटला
बसायचं नाही. काय
मारल्यानं.
मी तर
हम्म
हे वा शक्यतो मारायचंच नाही
दरवर्षी मारतो.
मारायचं नाही.
आणि लईच असेल तर म्हणून आम्ही काय केलं आता ही आता तुम्ही साडेचार फुटाचीच आहे ना सरी, मग ही पहिले आम्ही पाच फुटाची साडेपाच फुटाची सरी होती आमच्या भागात मागच्या एक पाच वर्षात, की परत हळूहळू ते तणामुळेच जवळजवळ करायला अशी स्प्रे
असं अडचण.
एरियात
मारून मारून सगळं तुडवून जाते तर आणि थोडंसं मोठं मोठं परत काढायचं आणि परत हे करायचं.
हं.
तुमच्याकडे लई आणि निघत बी नाही पुढच्या सगळं बारकं
लई तर निघत बी नाही ते सगळ्या दगडात
आपण त्याच्यासाठी मग ते तसं तर निघत नसलं तर अं, पाच फूट चार फुटाच्या मल्चिंगऐवजी पाच फूट मल्चिंग टाकायचं.
पाच फुटावर आणि पूर्ण झाकायचं.
पाच फुटांनी ते मग हा झाकलं तरी चालतं.
हम्म. चला.